सरपंच साहेब, सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे. टाकळी आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं दुष्काळाचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे आणि काय सध्या परिस्थिती?
सध्या दुष्काळाची परिस्थिती राज्यावरती, जिल्ह्यावरती, तालुक्यावरती आहे. सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांशी, आमचे सचिव, आमचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, मी स्वतः सरपंच, गट विकास महोदयांशी, सन्मान्य तहसीलदार महोदयांशी, प्रांत अधिकाऱ्यांशी, जिल्हाधिकाऱ्यांशी भेटलो. पण त्यांनी सांगितलं की आपल्या पंढरपूर तालुक्याला टँकर देता येणार नाहीत. पण पाठीमागील 5 दिवसाच्या कार्यकालामध्ये आमच्या टाकळीचं ग्रामदैवत लक्ष्मी देवीची यात्रा होती. ह्या यात्रेचं एवढं मोठं दुष्काळाचं संकट असताना माझे सभागृहाचे सर्व 17च्या 17 सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी ह्या लोकांनी प्रयत्न केला. ह्यांच्या प्रयत्नाला यश आलं. आम्ही ग्रामनिधीमधून आमच्या पाणीपुरवठ्याच्या विहिरीपाशी 5 बोर मारून 3 बोरमध्ये पंप टाकून एका बोरला कमीत कमी 2.5 लाख रुपये खर्च केला. ही स्वनिधीतून, ग्रामनिधीतून जवळजवळ 10 लाख रुपये पाण्यावरती खर्च केला. अशी जिल्ह्यामध्ये एकमेव टाकळी लक्ष्मी ग्रामपंचायत आहे की ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीमधून 10 लाख रुपये फक्त पाण्यासाठी खर्च केला आणि शासनाची कुठलीही 1 रुपयाची न मदत घेता अख्खी टाकळी ग्रामपंचायत दुष्काळ मुक्त केली. आणि तसा ठराव पण आम्ही सन्माननीय गट विकास अधिकारी जे तहसीलदार महोदय, जिल्हा अधिकारी महोदय यांच्याकडे दिला, पण त्यांनी आपला तालुका दुष्काळग्रस्तामधून वगळला आहे. त्याला एकही टँकर आपल्या तालुक्याला मिळाला, त्यामुळं आम्हाला पण मिळालं नाही. पण टाकळी ग्रामपंचायत भौगोलिक परिस्थिती अशी आहे की कृषी क्षेत्र 30% आणि अकृषी क्षेत्र 70%, त्यामध्ये 30,000च्या आसपास लोकवसाहतीचं गाव आहे. ही ह्याच्याकडं ग्रामपंचायत न बघता तुम्ही नगरपालिका किंवा शहर म्हणून बघायला पाहिजे. पाण्याची प्रचंड टंचाई असताना सुद्धा माझ्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्याच्या सहकार्याने, ग्रामसेवकाच्या सदस्यांनी, ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठ्याच्या सदस्यांनी, कर्मचाऱ्याच्या व सर्व कर्मचाऱ्या सहकार्याने गावातील ज्येष्ठ मंडळी, यात्रा कमिटी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र सहकार्यांनी पूर्ण मला ह्या दुष्काळावरती मात करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्या सर्वांच्या सहकार्यानेच मी दुष्काळावरती मात करून टाकळी ग्रामपंचायत दुष्काळ मुक्त केली.
आता मागं त्याला पाणी.
100% मागेल त्याला नाही. आम्ही दुष्काळाच्या अगोदर 40 मिनिटं सोडतो, आता आम्ही 1.5 तास पाणी सोडतोय, 1.5 तास पाणी सोडतोय. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने टाकळी लक्ष्मीच्या ग्रामदैवत लक्ष्मीदेवीच्या यात्रेनं माझ्या दोन्हीच्या तिन्ही बोरला 3.5-3 इंच पाणी लागलं आहे. साहेब, माझ्याकडं जवळजवळ विहिरीमध्ये दररोज 40 फूट विहिरीमध्ये स्टॉक होतो आहे. त्यामुळं माझी टाकळी ग्रामपंचायत दुष्काळमुक्त झाली. याबद्दल मी सर्व प्रशासनाचं, टाकळी ग्रामपंचायतीतील नागरिकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं, यात्रा कमिटीचं, माझ्या सर्व सदस्यांचं, उपसरपंच, ग्रामसेवक यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांचं तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आभार मानतो.